तुझ्या दरबारी आई पडलं पाऊल, अंगावर आला काटा लागली चाहूल.
तर आपण जाणार आहोत मुंब्रा देवी दर्शनाला. तर माझा नवस पूर्ण झाल्यामुळं आज मी आले आहे मुंब्रा देवीच्या दर्शनाला.
माझा
नवस पूर्ण झाल्यावर मी पायऱ्यांना हळद कुंकू लावणार आहे. खालीपर्यंत वरपर्यंत मी पायऱ्यांना हळद कुंकू लावत लावत वर गेले. खूप कडक ऊन होतं आणि मी अर्ध्यातच मला चक्कर आली आणि मग मला आठवलं की आपण देवीचं नाव घेतलं तर नक्कीच आपण वरपर्यंत जाऊ. आणि मी देवीचं नाव घेतलं आणि मला खरंच शक्ती आल्यासारखी झाली आणि मी एकदम वर गेली. कारण की आठशे पायऱ्यांना हळद कुंकू लावणं म्हणजे सोपी गोष्ट नाही, खूप मान आहे.
हळदी कुंकवाचा
फायनली मी हळदी कुंकू लावत मंदिरापर्यंत पोचले आणि मी आता मंदिरात आलेली आहे. तर इथं आपल्याला छोटे छोटे देव पण आहेत, रक्षक पण आहेत आणि हे आहे आपलं मुंब्रा देवीचं मंदिर.
नवदुर्गा है ना इधर?
तर पाहू शकता इथं नवदुर्गा दर्शन आपल्याला भेटत आहे.
हाँ, तो आप बता सकते हैं.
आणि इथे पुजारी बसले होते आणि ते पुजारी आपल्याला जास्त काही गर्दी नव्हती.
मी खूप उन्हाची गेल्यामुळे इकडं
आणि जर तुमचे बी कामं अडकले असेल, होत नसेल तर तुम्ही पण मुंब्रा देवीच्या दर्शनाला या. थोडा तुम्हाला वर यायला त्रास होईल, पण नंतर तुम्ही एकदा का वर आलात ना तर तुम्हाला असं एकदम स्वर्गात आल्यासारखं वाटतं, इतकं छान वाटतं.
आठ सौ मेरा मेरा मन्नत हो गया ना पूरा.
आणि थोडा वेळ ना त्या देवीच्या मंदिरासमोर तुम्ही बसून राहा आणि तिचं नाव चिंतन करा, मनामध्ये नाव घ्या, काय असेल तुमचं ते तुम्ही बोला, तर नक्कीच तुमची मन्नत आपली आई जगदंबे नक्कीच पूर्ण करणार.
हल्दी कुंकू लगाते लगाते वो ऊपर तक आई. मैं छह महीने के अंदर आया. पहले मेरा ये दूसरा टाइम था.
मुंब्रा देवी दर्शनाचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईब करा.
मुझे लगा भी नहीं था कि मैं दूसरा टाइम आऊंगी, लेकिन आज छह महीने के अंदर ही आया. हाँ हाँ, पर आणि लाईक करा. माझी मुंब्रा देवी ग, नवसाला पावती ग, नवसाला पावती ग, अन हाकेला धावती ग, नवसाला पावती ग, अन हाकेला धावती ग, माझी मुंब्रा देवी ग, माझी मुंब्रा देवी ग.
वो गुरु पौर्णिमा बोलते हो ना? अच्छा, चैत नवरात्र. नहीं, वो शारदीय नवरात्र का वो यात्रा भी रहती है चैत.